रडू नका, रडू नका.
एका मार्काने माझा मुलगा आता पोलीस भरती, आता पोलीस झाला असता. आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण आहे.
ग बस की, रडाय काय झालंय तुला? काय मला समज नाही गड्या.
पर्यंत बोटभर कुंकू सुद्धा लावलं नाही. फक्त आता ह्या दोन वर्षात मला बोलवायला लागले. कशामुळं? माझ्या ह्या दोन मुलामुळं मला माणसात आणलं.
ग बस, रड नको. रडायचं काय येतं त्यात मध्ये?
मग तुम्हाला ते झाला अकरा हजार पगार.
हम्म.
मी म्हणलं आता आता काय करणार, आता मला लय सुख भेटायला लागलं. लावून द- दुधाच्या ग- गटुडे त्यांच्या घरी गवताच्या आणून टाकायची. माझ्या गुरुला दूध देईन माझ्या आणि बाया नाही कुत्र्यावर तुला काम करून खावं लागेल म्हणायचं.
हम्म, हम्म.
तर शाळा शिकली.
म्हणजे हिरीवर कपी चालवायचे तुम्ही?
मी क्रेन चालवलं, लय
क्रेन पण.
लय काम केले आहे ना.
लोकांना आमचं पैसे बुडवलं. बाय काय म्हणली, सीता लेक नानली ऐकाव का मिली ऐकाव, तुला भावाच्यात मंजुरी करून खावं लागल.
हम्म.
तू वाहिलं करून कमीत कमी मग तुला नवऱ्याच्या घरी माझी तुला नुसती भाकर का पोटासाठी म्हणे. आज ना उद्या मला आमच्या आईचं मला ध्यान होतं, माझी सीता लेक आज ना उद्या तुझं केळीचं काम मोठं होत्याला म्हणायचे. तुझं कोणी मनगात धरायचं नाही, तू ना तू राहा आणि तुला जसं भेटेल तसं खा. फक्त पोरं मोठं सर तू म्हणजे कुठे बी तुकडं भाजून खा.
हम्म.
तू इथं राहू नको भाऊ, तुला कुत्र्यावर तुला काम करून खावं लागेल म्हणायचे.
नाणी म्हणायची वय. हा.
आणि मी मग काय केलं, वायली राहिली, लोकांची घरं सारवली मी.
हम्म. हम्म.
आणि जना बसल्याच्या घरात राहिली, नवल्याच्या घरात राहिली आणि चंद नवल्याच्या घरात जरशा गायांना श- अं, ऊस तोडायला राहिली, ऊसांना वाड.
सर ती ही. हम्म. हम्म.
मग आता दोन पोरं इथे घरी, वाड न्यायचं, किती बी काम करायचं, किती बी काम करायचं. मग त्याला आपल्यापाशी नाही चंदूभाऊची आई म्हणायची, आ आणसाया सीताला दु- आणि धोका आता किती बी दूध झालं या सीता पोराला, माझ्या ग पोराला दूध दिलं म्हणून मी आ किती बी काम करते.
हम्म. हा. हा.
ते म्हणा, आणसाया थांब, सीता थांब, आणसाया धार काढ तिच्या पोराला एक तांब्या, एक तांब्या दूध द्यायसाठी इ- इतकं काम करायचे मी. पिठातलं पीठ द्यायचं, मिठातलं मीठ द्यायचं, पिठातलं. आणि बायांसंग कामाला गेलं का नाही, दोन दोन तीन तीन मैलावून द दुधाच्या ग गटुडे त्यांच्या घरी गवताच्या. तर म्हणजे वयाच्या अकराव्या वर्षी मला ह्यानंच कपी चालवाय शिकवलं. ते गवताच्या आणून टाकायची, माझ्या गणूला दूध देईन माझ्या आणि बायांनी मला इतकं सांभाळलं ना मला.
हम्म. हम्म.
आणि असं कामाला जर गेलं ना, मला खुरपा येत नव्हतं, खुरपा येत नव्हतं.
तळ करायच्या बायांना सांभाळून आणलंय. हम्म.
बापाच्या घरी काम केलेलं माहित नाही. घरी येऊन तर काय करायचं, खायचीच पंचायत. अं, खुरपा येत नव्हतं ना, म्हणले का सीताला माघारी लावा. आमच्या गावातली एक सरसा तळकरी म्हणून आहे, म्हणायची का ग सीता काय करते, चला ग बायांना समजेल उठून म्हणायची.
हम्म. हम्म.
हिनं कुठं जाय जायचं मग हिला कम करू द्या की.
हम्म. हम्म.
पण आम्हाला घरातल्या माणसाने मला असा असा सासू सासरे मला एक पसाभर दिला नाही, फक्त एकदाच. आणि ह्या मळईतली ज्वारी काढली.
हम्म.
मग मी म्हणलं अहो आत्या तुम्ही समध्याला ज्वारी दिली म्हणलं, मग माझ्या लेकराला संध्याकाळचं काय ह्याला खांद्यावर घेऊन यायचं आणि इथं ज्वारी काढायची येऊन.
हम्म.
मग ज्वारी मागितली. मग सासूनं काय केलं, बैलगाडी टाच भरली आणि गुजराला नेऊन विकली.
हम्म.
आले पण. अरे.
हो, नाही, दुसरी गाडी येते.
नाही. हम्म. बैलगाडी टाच भरली आणि गुजराला नेऊन निघली.
कवा?
सा तू ताना असताना पण सासून एक पाच वर्ष मला जर सांगायचं म्हणलं ना माझी कहाणी माझ्या, पण मी मागचं काढत नाही काय.
हा. हम्म. हम्म.
आणि नवरा असा आहे, दोन दिवस नाही चूल पेटू द्या, कधीच कोणाला दुखवलं नाही. आणि आई बापाला आणि आमच्या ह्या पोरांच्या वाल्याला दहा रुपयाचा हिशेब आला नाही आणि अजून पण दहा रुपयाचा हिशेब येत नाही.
हम्म.
किराण चालवलं, गड्यासारखं काम केलं आणि पोरं लहानाची मोठी केली. आणि हिरी फोडून हिरी फोडून मी पोरगं पंधरावी शाळा शिकवलं. मी म्हणायची आपण जी दुःख केली पोरांच्या वाट्याला येऊ नये.
हम्म.
आपण कसं बी खेचलं पण लेकरांना सण होते का ह्या गोष्टी. म्हणून माझं कसं म्हणणं आहे, मी का मोकळा सोडला गणूला. गणू मंजुरी करणं इतकं सोपं नाही.
हम्म.
तुझ्या अंगात कला आहे, तू कर.
हम्म.
कारण मी जे केले, मी जे दुःख भोगले, माणसं मग म्हणते मला म्हणते ती तो ह्याला पोरगा मोकळं सोडलंय, उद्या काय झालं तर अं, तुझ्यावर लय मोठा कलंक लागन.
हम्म.
मी जर कोणाचं वाईट केलं तर माझ्या लेकरा माझ्या माझ्या नीतीवर आणि माझ्या विश्वासावर मी पोरगं बाहेर पडलो की खरंच मी लोकांचं किती चांगलं केलंय ती.
हम्म.
एक ना एक दिवस देवाला आमच्या कष्टाचा हिशोब करावा लागन. मग आमच्या मालकाला कधी माझं मनाय आलं नाही, कधी बाण टोकरला मनाय आलं नाही. सासू सासऱ्याचं समज एक जगात दीर खातोय, सगळं दीर खातोय, पण कधीच म्हणणार नाही की अं, मला रुपया दे. मग तू देवा का आमचं वाईट करशील तू.
हम्म.
आणि ह्या आमच्या नेतीवर आम्ही पोरगं शिकतलंय. आणि मी गड्यासारखी कपी चालवली आणि थोरलं पोरगं पंधरावी पंधरावी पुत्र शाळा शिकली.
म्हणजे हिरीवर कपी चालवायचे तुम्ही?
मी क्रेन चालवलं, लय
क्रेन पण.
लय काम केले आहे ना.
लोकांनी आमचं पैसे बुडवलं. आणि पुन्हा मग गणेश जेव्हा हाताखाली आला, गणू प- गणून माझ्या आवयाच्या अकराव्या वर्षी किराण चालवलं.
हम्म.
आता अकराव्या वर्षीची पोरं आम्ही जेवाय बसलो की गणेने गणेशने असं रान कातरत कातरत यायचं, हायच कपी ठक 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 चालू करायचं.
<laughs>
समधी माणसं सावध, गणू आला काय हिरीवर, समजा
हम्म.
म्हणजे आगाऊपणा करायचा ह्यो.
हा, लय आगाऊपणा.
आगावपणा कसा यायचा आणि आला काय की गाणा हिरीवर,
हो.
<laughs>
अरे गणा घरी जा, असं तोंडात कसं की आलाच गणू, केलंच इंजन चालू. मग गणून क्रेन चालवलं. मला तेव्हा क्रेन चालवा येत नव्ह येत नव्हतं. म्हणजे वयाच्या अकराव्या वर्षी मला ह्यानंच कपी चालवाय शिकवलं. आणि अकराव्या वर्षी बाराव्या वर्षी ट्रॅक्टर चालवला. झोपेतनं उठायची, कना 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 गारच पाणी अंगावर होताचा. अण्णा माळी आला काय की. आणि ते आमच्या दिराच्या आणि परत आमचं दहा पंधरा झालं भांडण नाही बरं का, पण आज एवढी मोठी वस्तू तर कोण हातात देते का.
हम्म.
मग जायचा अंगावर गार पाणी वाटायचा. अरे गणू नको जाऊ, मी जाते कामाला, घरात लोकांचा ट्रॅक्टर नको चालू.
<laughs>
गणू असं करत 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 वयाच्या अकराव्या वर्षी गणू शिकला की ट्रॅक्टर चालवायला. गणू ट्रॅक्टर चालवायला गेला की गणूला आता लगे बाराव्या वर्षी पाच हजार रुपये पगार केली.
हम्म.
मला आधार भेटला ना, पाच हजार गणू कमवायला लागला.
हम्म. तेव्हा लय मोठा आधार भेटला.
मग माझं खूप मग गणू पाच हजार कमवायला लागला. मग अं, गणूला म्हण, गणू वयाच्या पुन्हा बाराव्या तेराव्या वर्षी ट्रॅक्टर घेऊन जायचा. गणूला पाच हजार फिक्स गणू उतरू. मग गणूची पाच हजार पगार, जीवाला मोठीपणा. मला कुठंतरी सुख मा- मला कुठंतरी सुख भेटायला लागलं गणूचं.
हम्म, हम्म.
आणि पुन्हा ट्रॅक्टरवर कामाला गेला जेसीबीवर.
हम्म.
ते जेसीबीवाल्या ट्रॅक्टर मालकाला म्हणायचा, तुम्ही ट्रॅक्टर चालवा, मी जेसीबी चालवतो.
<laughs> हा.
अरे गणू, तू त्या जेसीबी चालवा शिकला, अरे पडशील. आता गणू तो कसला कार आहे माझी, गणू नको चालवू अरे तो जेसीबी.
<laughs> हम्म.
गणू बघत बघत जेसीबी बी चालवा शिकला की. आणि जेसीबी वाल्या माणसाला म्हणायचा, तुम्ही जेसीबी हा चालवाय बसा, मी हायवा चालवतो. गणा वयाच्या तेरा चौदाव्या वर्षी गणा हायवा बी चालवा शिकला. गणा झाला की
पाय पण नव्हतं पोचत माझं.
हम्म.
गणू झाला की आग गणूला झाला अकरा हजार पगार.
पाय पण नव्हतं पोचत पोचत. हम्म.
मी म्हणलं आता आता काय करणार, आता मला लय सुख भेटायला लागलं. आणि व आणि गणेशने असं केलं, दहा रुपयात त्याची म्हणजे तिसरी शाळा म्हणजे त्याला हिशेबच येत नव्हता.
हम्म.
फक्त तिसरी शाळा झाली गणेशची.
हम्म.
तिसरी शाळा लई अहो हाणून मारून त्याला गंजीतनं वडू वडू काढलाय मी.
<laughs>
अरे गणू लिहा वाचाय पुढचं तर शिक, जमाना लय मोर गेलाय, गणू तुला लिहा वाचाय शिकू.
लय मारायचं आहे. आहे ना, गुरुजीला गुरुजीलाच मारलेला आहे ना गुरुजी तो.
गंजीतनं वरून रोज त्याला दहा रुपयेच म्या पैसे कुठलं.
काय झालं माहितीये का?
हो.
मी घरावर लपलेलो, स्वप्नाला माहिती होतं ना मी कुठं लपतो ती.
हा.
घरावर लपलेलो ना मी.
हा.
घरावर लपल्यावर स्वप्नाला म- गुरुजी गुरुजी समजा तुझी गुरुजी स- समजायला घेऊन आलता ना.
हा.
मग त्या टायमिंगला.
आणि मला सांगा तुम्ही, मग गणूला झाले की पंधरा हजार पगार.
हा. थांब की, ऐक की सांगतो काय झालं माहितीये का?
हं.
आहे ना, गुरुजी समजा वर्ग घेऊन आला ना मला हुडकायला.
हं.
मी सा वर लपून बसलेलो आणि त्या टायमिंगला ही ग- हा आणि सांगतो की मग आईली रागात होती त्या टायमिंगला.
हं. गंजीतनं वडून काढलं. काय बाई. हं.
आय आ- काय झालं माहितीये का? आय आली लाकूड घेऊन, मी गुरुजीच्या पायात, गुरुजी वाचवा, आईले मारायला लागली या. मी जरा गुरुजीच्या पायात पडलो, असं पायात पडलो ना, आय लाकूड घेऊन. मी आईनं लाकूड हाणायला, मी सरलो मागं, गुरुजीचा आला इथं पाय पुढं.
हं.
गुरुजीचं पाय इथं लागला ये लागायला. गुरुजी म्हणला आता नाहीत ना पुढे येणार म्हणला मी अजिबात इकडे. हा, हा, हा. लय डेंजर कहाणी आईची.
मग मला कसं वाटलं, मी त्याला सायकल बी घेतली त्याला रोज.
हो, आईला म्हणलं साय- तीन हजार सायकल घे म्हणलं.
हं.
आईला काय म्हणलं माहिती का?
हं.
आईला म्हणलं तीन हजार सायकल तुला म्हणलं तीन हजार सायकल घे.
हं, हं.
आईला म्हणलं तीन हजार सायकल घे म्हणलं आणि सायकल जातो मग शाळेला.
घेतली. आणि मग मी काय केलं, मग मी काय केलं, आमच्या आई काय म्हणजे, सीता तू असली काय मरायची भाषा करू नको, नका भागू दे, पोरं हिथं आणून सोड म्हणली.
हा. हा.
मग थोरला मुलगा चौथीपासनं सातवी पतोर त्याचं आईनं शिक्षण केलं. शिक्षण त्यानं तिथपर्यंत केलं. आणि ही का भाऊने मग आई वारली, आईला अटॅक आला माझ्या.
भावना ना. हं. हं.
हा.
मग आता भाऊ राज्य कोणचं असते.
हा.
मग आमचं आता वडिलाचीच पंचायत. मग वडील म्हणलं, सीता तुझं तुझं पोरगं घेऊन जा.
हम्म, बरं.
सातवी पुत्र शाळा शिकवली. मग सातवी पुत्र शाळा शिकवली.
हा.
मग मी इथं काय केलं, त्याला आठवी नववी दहावी पुत्र शिराळा घातलं.
शिराळा
श इथं शिराळाच मग गणू सावताचा आणि पोरकं पण चांगल्या मार्काने पास व्हायला लागलो. त्याचा इंदापूरला पास काढला मी, म्हणजे त्रास पडला, पण हे कसं घडलं मला माहित नाही.
हं. हं.
हम्म.
मग आमचे काय केलं, ती रोज त्याला शिराळा पाटीला घालवायचो, रोज शिराळा पाटीला.
हं.
गाडी तर भेटायची ना काय नाही. मग मी हिरी फोडून हिरी फोडून हिरी फोडून पंधरावी शिक्षण केलं.
विहिरी फोडून.
हिरे मी
हम्म.
मोठ्याचे ना?
मी क्रेन चालवले कपी
हम्म. हम्म.
हां.
आ म्हणजे चौदा वर्ष मी लोक आधी आधी लोकांच्या मंजुरी लोकांच्या हिरीव सात वर्ष केलं.
बर.
मग ह्यांच्या टकुऱ्यात दगड पडला, असं वा असं टकुरं फुटलं त्यांचं.
हां. बर.
मग मी काय म्हणलं, आपण अं, टकुरं फुटलं अं, थांबा सांगते, ऐका की, म्हणजे माझं म्हणजे आमचं कर्मच चांगलं.
हिरीत दगड प वरनं पण पडलं होतं ना हिरीत दादा? हिर सांगता.
मग त्यांच्या टोक्यात पडलं चौदा टाकं, मग चौदा टाकं पडलं मला हे नाही ना.
अरे बापरे!
मग मी कसं म्हणलं, पैसे बी नाही तर माझ्यापाशी. मी काय म्हणलं, आपण लोकांच्यात मंजुरी करण्यापेक्षा आपण कपीच घेऊ.
हां.
मी ऐंशी हजार बहा ब्रह्मात ऐंशी हजार याचानं काढलो,
हां.
हम्म.
हो का?
ऐंशी हजार याचाने काढलो.
येताना कळलं होतं.
हे आपल्या यशवंत आबाकडून ऐंशी हजार काढलो म्या. चार ऐंशी हजाराचं बावीस हजार याच भरलो. आणि ही सोमा ढवळे म्हणून आहे, त्यांच्याकडं थोड्यात कमीत पैशानं कपी मी दिली भाड्यानं.
हम्म. हम्म. हम्म.
कपी भाड्यानं दिलं. थोडं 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 करून काय केलं, पैसे ते फेडलं.
हम्म.
पैसे थोडं थोडं करून फेडलं. पुन्हा हिरीत काम पा सातशे रुपये भाड्यानं, सातशे रुपये भाडं, सातशे रुपये भाडं, क्रेन डायव्हर क्रेन डायव्हर सातशे रुपये कमीत काम केलं. कमीत काम करत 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 आम्हाला हजार रुपयाची लालच लागली.
हां.
आमचं कपीत हजार रुपये भाड्यानं चालायला लागली.
हां.
पुन्हा हजार रुपये भाड्यानं चालायला लागल्यावर तुम्हाला सांगते, पुन्हा डायव्हर आणि क्रेन नुसतं हजार रुपये चालायला लागलो.
हां.
ह्यांचं तीनशे रुपये वेगळंच, तेराशे साडे तेराशे रुपये. मी हिथनं माझ्या माहेरात हिरक्या घेतली.
हं.
माझ्या माहेरात मी आठ वाजा हिथनं अं, हिथनं माझं काटेवर कुठं माहेर आहे, काटे इंदापूरपासनं नऊ का दहा किलोमीटर इंदापुरापासनं.
माहेर कुठलं तुमचं? काटे वरकुटे. हां, वरकुटे. हां. नऊ दहा किलोमीटर आहे ते. हां.
मी हिथनं इंदापूर किती असेल,
इथनं तरी भरेल की एक वीस भरेल की.
वीस पंचवीस बसते पंचवीस.
वीस भरल का? हा पुढं.
हां, वीस पंचवीस.
आणि तिथनं पुढं दहा ते पंधरा किलोमीटर.
दहा ते पंधरा किलोमीटर.
किती किलोमीटर झालं अंतर?
एक तीस पस्तीस किलोमीटर झालं.
हिथनं मी आठ वाजा ब्लास्टिंग उडवत होती हिथनं जाऊन.
हम्म.
आता ही दोन वर्षाचा कालावधी मी उठत किती वाजता असेल
हां.
तीनला उठायची पाठ आहे.
पहाटे तीनला उठायचे.
हम्म, पहाटे तीनला उठा, स्वयंपाक डबन.
तीन रोजी. हिथनं नवऱ्याला दहा रुपयाचा हिशेब येत नाही.
<clears throat> म्हणजे समजा संसार आईनच केलाय समजा पाहिजे.
हित हिथनं जाऊन फक्त म्हणजे जगाच्या लाज कशासाठी ती माझा भोळा शंकर आहे. आणि कसं असतं, त्यांच्या पायात लक्ष्मी म्हणते मी इथपर्यंत आली. फक्त एक गाडी चालवायचं मालक,
हा हा नुसती.
हां.
फक्त गाडी चालवायचं मालक. जायचं, माप घ्यायचं, भलं किती झाली, लेबरचा पगार किती झाला, मालकाने किती दिलं, मालकाने किती समजे टिपण माझ्यापाशी.
हं.
मग समती टिपण माझ्याविषयी मी हिथं जाऊन मी आठ वाजा ब्लास्टिंग उडवत होती तिथं
हम्म.
तिथं जाऊन.
तिथं जाऊन.
होलं धरायची खाली हिरीमध्ये होलं
हां.
आणि मग आणि तवा माणसं होती.
धरायचे आहे.
आणि माणसं काय झाली, माणसाला पैसा आता दहा हजार आठवडा द्यायचा आहे आम्हाला.
हम्म.
हां.
माणसाला लागले की डोळे यायला, लोक ज्या पैसे बुडवायला लागलं.
हम्म.
गेल्या वर्षी मी किराणा निघलं, माझी मी किराणा निकायची माझी काहीच गरज नव्हती.
रडायची आहे घरी येऊन रडायची लई. पैसे देत नव्हती माणसानं.
मला सांगा टायर फुटला का नाही, आता आमच्यापाशी पैसे नव्हतं, मग त्या मालकाने यावं का नाही, टायर फुटलाय, बाबीर कुठं आहे?
हां. हां.
गेल्या वर्षी गेल्या दीड दोन वर्ष झालं का तो किराणा निघलेलं,
किती एक दीड वर्ष झालं, दीड वर्ष.
दीड वर्ष झालं. बाबीर कुठे आहे बाबीर?
हां.
मी हिथनं जाऊन बाबीरला काम केलं.
अरे बापरे!
हम्म.
म्हणजे ही सहजासहजी नाही मला सांगायचं, म्हणजे माझं असं असं हुंदकं येतं ते मला सांगताना
अं, असं तसं पण नाही. सांगतो की पाचला सुट्टी झाल्यावर आठ वाजायच्या इथं घरी यायला. आठ वडिलांना गाण्या गाड्यांना सुधरत नव्हतं.
घरी. आणि मग त्या मालकानं गाडीचं ते तेल संपले, पंक्चर झाले, पैसे द्यावं का नाही?
हां.
अक्षरशः त्यांनी आमच्यापाशी पैसे नाही तर काय नाही. मग आम्ही काय केलं, ते काम सोडलं. आणि अक्षरशः वीस आणि बावीस फूट काम तीन दिवस होईल का?
आहे नाही होत.
हम्म.
वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस कपे फुकट चालले, आम्हाला एक रुपया सुद्धा दिला नाही. तर फक्त एकच दे, आपल्याला पैशाची गरज,
हम्म.
पैशाची गरज आहे.
आपल्याला काय घेणं देणं. तर आमचं जवळजवळ वीस ते बावीस हजार दिलं नाही. आमचं मला एक शब्द सुद्धा बोललं नाही.
मग तुम्ही अ, असं नाही का काय तर करायचं होतं ना.
काय नाही पुरावा बाईचं काय चालत नाही हो. आपल्या गड्याला जर हिसाबाची येत नाही ती दुसऱ्या संघ, तुम्ही पैसे बोलते तुमच्या संघच बोलणार जाऊन.
<clears throat> हम्म हा.
बोलायला तर खरं खरं
म्हणजे साधा भोळा स्वभाव आहे.
या दोन गाला हाणल्या तर तिसरा गाल पुढं करायला बसल्या ते हाना म्हणला
अहो निस्ता भोळा शंकर.
अरे
मला.
हा,
बापरे!
असं असतंय.
आणि नुसतंच म्हणणार समजायला फोन करून, आमच्या पोराचं तेवढं बघता का, आमच्या पोराचं तेवढं बघता, हे काय केलं, हे काय घेणं देणं नाही, हे काय शब्द.
हा, हा.
आता आई तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका.
हम्म
आता गणू एवढा मोठा झालाय.
हम्म
आता मोठ्या भाऊचं ह्याचं हे चालू आहे.
हम्म.
पोलीस भरतीच चालू आहे. भाऊ पोलीस भरती होणार.
आणि तुम्हाला सांगते की मी, आणि मग मी मी सांगते, आणि मग ती पंधरावी मी शिक्षण केलं का पोराचं, आणि म मी जी जिवंत आहे ह्या दोन पोराने, दोन पोरांमुळं म्हणजे कसं मला भावाचा पाच पैशाचा आधार नाही.
आणि आता बी तुम्हाला कुठलीही अडचण येऊ द्या. आत हं. हां. हां.
हम्म.
अरे हां.
आता ऐका तुम्ही, नशिबाला नवरा एकदम साधा भोळा शंकर, त्याला येडं पण म्हणायचं नाही बरं का. येडं म्हणजे लय येडं म्हणजे तुम्ही म्हणला ना आता शंभर रुपयासाठी इरबळ काम कर, बॅलन्स टाकतो मोबाईलमध्ये, इरबळ काम करणार मोबाईलसाठी.
हं. अरे.
आणि आम्हाला भावकीतली माणसं आत्तापर्यंत मला का कार्यक्रमाला सांग सांगितलं नाही. मला सवासण्याच्या तर सवासण्याला गेला माझे दोन दोन दिवस चूल पेटत नव्हती. भावकीच्या माणसांनी मला आत्ता आत्तापर्यंत बोटभर कुंकू सुद्धा लावलं नाही. फक्त आता ह्या दोन वर्षात मला बोलवायला लागले. कशामुळं? माझ्या ह्या दोन मुलामुळं मला माणसात आणले.
हम्म, बस रड नको. रडायचं काय येतं त्यात मध्ये.
मग तुम्हाला
रडू नका, रडू नका.
एका मार्काने माझा मुलगा आता पोलीस भरती, आता पोलीस झाला असता. आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण आहे.
ग बस की, रडाय काय झालंय तुला? काय मला समज नाही गड्या.